मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सुरेश धस यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या थेट विरोधात जाऊन भूमिका घेतली. प्रकरण लावून धरलं आणि त्या प्रकरणाचा प्रभावही पडला. पण बीडच्या स्थानिक राजकारणात धस विरुद्ध मुंडे हा वाद विकोपाला जातोय अशा अनेक चर्चा आपण ऐकल्या. जोपर्यंत हत्यारांना फाशी होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील अशा संदर्भातले अनेक वक्तव्य धस यांनी केले. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या संदर्भात आका हा शब्द आणणारेही सुरेश धसच. त्यामुळे सुरेश धस हा सगळ्या प्रकरणात केंद्रबिंदू ठरले होते. पण आता महत्वाची बातमी पुढे येते ती म्हणजे सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात तब्बल साडेचार तास चर्चा झाली असल्याचं बोलल्या जात आहे. आता गेल्या अनेक दिवसांपासून हे दोघेही दोन टोकावर असताना अचानकच यांची भेट झाल्यानं याबाबत अनेक चर्चा सुरू झाल्यात. विशेष म्हणजे त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं नाव येत आहे. पण या सगळ्या गोष्टी पाठीमागचं गणित काय, या सगळ्याचा काय परिणाम होणार, या तिन्ही नेत्यांचं ऑफिशियली स्टेटमेंट काय आहे आणि एकंदरीतच नेमकं बीडच्या या प्रकरणात काय घडतंय याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. dhananjay munde यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं आणि दवाखान्यात सुरेश धस त्यांना भेटायला गेले. ही एक तब्येतीची विचारपूस करण्यासाठीची भेट होती असं सुरेश धस सांगतायत. पण दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे हे कौटुंबिक भेट होती आणि चार साडेचार तास आम्ही सोबत होतो असं म्हणतायत. त्यामुळे कौटुंबिक भेट असेल किंवा मग फक्त तब्येतीची विचारपूस केली असेल तर त्यासाठी चार साडेचार तास लागतात का? सगळ्यात मोठा प्रश्न सध्या विचारला जातोय. राजकीय वर्तुळातले अनेक राजकीय नेते यावर आपली भूमिका मांडतात. याबद्दल अंजली दमानिया यांनाही आश्चर्याचा धक्का लागलाय. या संदर्भात त्यांनी कोणते प्रश्न उपस्थित केले ते आपण पुढे पाहणार आहोत. पण धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात ज्या चर्चा चालू होत्या त्याबद्दल राज्य सरकारनं किंवा मग अजित पवार यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाहीये. उलट राष्ट्रवादी काँग्रेसची जी कोर कमिटी स्थापन झाली त्यामध्ये धनंजय मुंडे यांना घेण्यात आले. एकंदरीतच धनंजय मुंडे यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. जर तसा काही पुरावा असला तरच त्या संदर्भात काही भूमिका घेता येईल असं वक्तव्य अजितदादांनी केलं होतं. आणि आता सुरेश धसही त्या संदर्भातलं वक्तव्य करताना म्हणतायत की मी कधीही धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला नाहीये, त्यांच्याच पक्षातले त्यांचे सहकारीच राजीनामा मागतात. आता अचानक त्यांची भूमिका मवाळ कशी झाली असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि मुळात त्यांच्या या भूमिकेमुळे संतोष देशमुख हत्या प्रकरण कोणत्या दिशेला जाणार याबद्दल अनेकांच्या मनात अनेक शंका निर्माण झाली आहे. या घटनेसंदर्भात चंद्रशेखर बावनकुळे, सुरेश धस, अंजली दमानिया व इतर नेते आपापल्या परीनं स्टेटमेंट देत असले तरीही याचा प्रभाव सरळ सरळ संतोष देशमुख हत्या प्रकरणावर पडणार आहे असं बोलल्या जात आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे धनंजय मुंडे यांच्या कार्यालयानं भेटीच्या बातमीचं खंडन केलंय. अशी कोणतीही भेट झालेली नसल्याचं मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. पण या एकूण प्रकरणाबद्दल चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले ते पाहूयात.
ते म्हणतायत की आम्ही चार साडेचार तास एकत्र होतो. सुरेश धस आणि धनंजय मुंडे दोघेही होते. दोघांमध्ये मतभेद आहेत, मनभेद नाही आहेत. दोघेही इमोशनल आहेत. दोघांमध्ये थोडे मतभेद आहेत, ते दूर होतील. माणसाच्या जीवनात थोडा काळ असा असतो, काळ मतभेद दूर करतो. काही काळाने धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचे मतभेद दूर होतील. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझ्याकडे दोघेही भेटले. त्यामुळे धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील भेट ही पारिवारिक भेट होती. आम्ही तिघेही परिवार म्हणून बसलो होतो. त्यांच्या मतभेद आहेत, मनभेद नाही आहेत. तर सुरेश धस म्हणतायत की माझी आणि धनंजय मुंडे यांची परवा त्यांच्या निवासस्थानी भेट झाली. त्यांची शस्त्रक्रिया झाली, त्यामुळे त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी गेलो होतो. त्यात काही गैर नाहीये. या विषयात गजब करण्यासारखं काहीच नाहीये. त्यांचे ऑपरेशन झालं, त्यामुळे परवा भेटलो. कोणाच्या तब्येतीची चौकशी करणं यामध्ये काही गैर नाहीये. आमचा लढा सुरूच राहणार आहे. पुढच्या एक दोन दिवसात अजून काही नवीन घडामोडी होणार आहेत, त्यानंतर मी सर्व काही सांगणार आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत ते म्हणाले की मी त्यांचा राजीनामा मागितलाच नाहीये. त्यांच्या पक्षाचे लोकच त्यांचा राजीनामा मागे मागत आहेत. त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे अजितदादांच्या हातात आहे. पुढील एक दिवसात आणखी काही नवीन मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला आणखी काही कळेल असंही धस यांनी म्हटलंय. अंजली दमानिया यांनी या सगळ्या प्रकरणाबद्दल वेगळी शंका उपस्थित केली आहे. त्या म्हणाल्यात की मला देखील चार ते पाच दिवसांपूर्वी असं समजलं होतं की दोघांची भेट झाली, मात्र मला असं सांगण्यात आलं होतं की चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थी केली आहे. पण अशी भेट झाली असेल तर फार दुर्दैवी आहे, कारण आता सुरेश धस मग त्यांच्या विरोधात लढतील की नाही असा हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. पुढे त्या असंही म्हणाल्यात की हे सर्व मला विक्षिप्त वाटतंय, आकाचा आका आहे वगैरे बोलत होते. आताच्या घडीला हे समोर येत असेल तर कठीण आहे, हे अतिशय चुकीचं आहे. आता या सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काही दिवसात मी आणखी काही गोष्टी जाहीर करणार आहे अशा आशयाचं सुरेश धस यांनी केलेलं वक्तव्य जर आपण पाहिलं तर आता ते नेमकं पुढे काय घेऊन येणार आहेत हा प्रश्न उरतोच. पण या सगळ्या भेटीमागचं खरंच राजकारण खेळलं जात आहे का? अंजली दमानिया यांचा संशय खरा ठरू शकतो का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.